भिवंडी तालुक्यातील येवाई गावातील RK Logistics गोदाम संकुलात भीषण आग लागल्याची माहिती भिवंडी अग्निशमन दलाला मिळाली. ही आग परफ्यूमच्या गोदामात लागल्यामुळे तिथे असलेल्या तीन कंपन्यांची गोदामे पूर्णपणे जळून खाक झाली. सकाळी चार वाजण्याच्या सुमारास अचानक गोदामाला आग लागली आणि काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी भिवंडी अग्निशमन दलाला इतर नगरपालिकांच्या अग्निशमन दलाकडूनही मदत घ्यावी लागली. दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत आगीचे लोळ आकाशात झळकत होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अजूनही सात ते आठ तास आग आटोक्यात येण्यास लागतील असे अग्निशमन विभागाचे म्हणणे आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. भिवंडी अग्निशमन अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार आग इतकी प्रचंड होती की संपूर्ण गोदाम कोसळले. त्यांनी सांगितले की आम्ही घटनास्थळी पोहोचलो तेव्हा आग पूर्णतः भडकलेली होती. सुरुवातीला आम्ही गोदामातील वाहने आणि ट्रेलर बाहेर काढून त्यांचे नुकसान टाळण्याचा प्रयत्न केला. मात्र गोदामात ठेवलेले कोट्यवधींचे परफ्यूम संपूर्णतः जळून खाक झाले. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू आहेत आणि आतापर्यंत साठ टक्के आग नियंत्रणात आणली आहे.
आम्हाला कॉल चार पंचेचाळीस पन्नासच्या दरम्यानमध्ये आम्हाला कॉल आलेला, इथे हायवेला आग लागलेली आहे म्हणून. आम्ही इथे आल्यानंतर बघितलं तर पूर्ण गोडाऊन जळून पूर्ण क- ते खाली कोसळलेलं होतं आणि सदर ठिकाणी आम्ही आल्या आल्या आग विझवायचे काम चालू केलं. इथे ट्रेलर होता, ट्रेलरला वाचवला, टेम्पो होते, टेम्पो वगैरे पहिले वाचवले आम्ही, ते बाहेर काढण्यात आले सगळे. त्याच्यानंतर आता आग विझवायचं काम चालू आहे.
अंदाजे किती वेळ लागेल या आग विझायला?
पूर्ण स्ट्रक्चर कोसळल्यामुळे आगीचं मेन बेसपर्यंत पाणी पोचत नाही, त्याच्यामुळे आम्ही सध्या काहीच सांगू शकत नाही किती वेळ लागेल काय, पण कमीत कमी साठ टक्क्याची आग विझलेली आहे, आता चाळीस टक्के आहे, ती होऊन जाईल आता आणि आग दुसरीकडे कुठे पसरणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली गेली.